मी काय म्हणतोय, बीजेपी कडनं जे उमेदवार आहेत ते निष्ठावंत नाहीत का? नवीनच आले.
नवीन म्हणजे नवीन म्हणजे नौका उमेदवार आहे भाजपचं कट.
नाही, मेत्रे साहेबांनी निष्ठावंत उमेदवार दिलेले आहेत. हे जो सध्याचा सध्याचा जो उमेदवार बीजेपी मुगळी पंचायत समिती आहे बघा, मेत्रे साहेबाकडनं एक बाळ ह्या म- स- मुगळी पंचायत समितीमध्ये मेत्रे साहेबाकडनं सत्ता भोगून काम केलेलं, पळून तिकडे गेलेला आहे. निष्ठावंत दोन्ही उमेदवार तरुण तडफदार आहेत.
नाही, परंतु
वरची सलगर जिल्हा परिषदला तरुण तडफदार युवा नेतृत्व आहे आणि सलगर पंचायत समितीला पण धन ओबीसी ओबीसी राखीव आहे, डुप्लिकेट ओबीसी नाही, आप- त्यांच्यासारखं आपलं प्युअर ओबीसी आहेत.
हम्म, हम्म. तर काय डुप्लिकेट कोण डुप्लिकेट आहे?
पंचायत समिती पंचायत समिती पंचायत समितीला पण ओरिजिनल ओबीसी आहे आणि जिल्हा
एक मिनिट, इकडे या जरा.
दोन्ही लिंगायत समाजाचच आहेत, दोन्ही लिंगायत समाज आहे.
परिषदला हा
याच्यात ओबीसी, ह्याच्यात बारा बलुतेदार मध्ये ओबीसी सर्व येते, एसबीसी येते, बोगस नाही ना तो, काही नाही असं.
ते बोगस आहेत सगळे, आपले ओरिजिनल ओरिजिनल ओबीसी मेत्रे.
राजकारणाचा Bhonga वाजलेला आहे. सोलापूर जिल्हा परिषद गटामध्ये जे आहे प्रचार जे आहे, राजकीय प्रचार जे आहे मोठा तापलेला आहे. आपण आज आलेलो आहोत या ठिकाणी अं, जिल्हा परिषद एक गट आहे सलगरा गट, त्या गटामध्ये जे आहे दोन तगडे उमेदवार आहेत. एक अं, शिवसेनेकडनं जे आहे शिवराज मेत्रे आहेत आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीकडनं सिद्धाराम बाकी आहेत. तर अं, या ठिकाणी जे आहे संगोगी गावात आलेलो आहोत आपण. संगोगी गावात हा चर्चा कुणाची किंवा हवा कुणाची हा विषय घेऊन आलेला आहोत. कुणाची चर्चा आहे, कुणाची हवा आहे?
ओनली वन शिवसेनेचे तणू तरुण तडफदार नेते Shivraj Siddharam Mhetre, only one Siddharam Shivraj Siddharam Mhetre हे निवडून येतील, आम्हाला असा आत्मविश्वास आहे. शंभर टक्के त्यांनी निवडून यायलाच पाहिजे आणि ते पण भरघोस मतांना.
कसं तुम्ही कसं काय गणित मांडलं थोडं सांगा.
कसं काय गणित म्हणताना हे जे अ- अक्कलकोट तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत, एकदम लोकांमध्ये दबावाचं राजकारण सध्या चालू आहे. एकदम त्याच्या ह्याच्या खाली दबाव टाकायचं प्रत्येक मतदाराला आणि घराण्याशाहीचं लोक अं, राजकारण त्याच्या घरामध्ये चालू आहे सध्या.
तुमच्याकडे येतो मी. त्यांनी दबावाचं राजकारण म्हणले तर हा मुद्दा तुम्ही कसा खोडून काढाल? तुम्ही भाजप समाज
दबावाचं राजकारणाचं नाही आहे. सध्या तालुक्याला विकास करायचं म्हणजे सचिन दादा कल्याणशेट्टी यांचा आहे. अख्खा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांनी जसं अं, महाराष्ट्र पलटून काढले दहा वर्षात किंवा साडेसात वर्षात, आता जो राजकीय पद्धत आहे तर त्या पद्धतीने हे काम चालू आहे. कोणाच्या दबावाखाली काही काही नाही प्रकार इथं आहे, त्यांचाच दबाव आहे, त्याच्यामुळे काय विषय
दबाव नाही म्हणतात की साहेब, काय तुम्ही जरा इकडे जवळ या.
दबाव म्हणजे दबाव आहे, दबाव कसं नाही. आता बघा, जर एखादा का कार्यकर्ता जर मित्रसभाच असेल तर त्याच्या उघड आणि असं म्हणलं तसं म्हणलं, पोलिसाच्या दबावाखाली पोलीस कंप्लेंट करणं, कुठल्या तरी गोष्टीत
काय काय
हे बघा, काही काम चांगलं काम करत असताना असं असणारच, ह्या गोष्टीबद्दल काही नाही.
अडकवणं.
ह्यांनी म्हणतात म्हणजे हे सिद्ध होऊ शकणार नाही शब्द असा आहे ते. आता यांनी आमदार आहे तर आहे, विकास झालेलाच आहे की विकास बघा अक्कलकोट तालुक्यात किती विकास आहे, विकास भरपूर आहे.
नाही विकास नाही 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 नाही, विकास विकास म्हणतात, विकास नुसतं विकास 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 ते नुसता नावाला आहे. आपल्या गावाला आता दहा वेळा त्यांनी म्हणतात की दुधनी रोड आपलं मुगळी संगोळगी रस्ता आहे म्हणतात, नागोर संगोळगी रस्ता म्हणतात. आज मी तर दहा वर्ष आठ सातवा सव्वा वर्ष चालू आहे, अजूनपर्यंत ते रस्त्याचं काम झालं नाही.
अहो साहेब, साठ वर्ष यांना सतरा वर्ष दिलेलं होतं राजकारणात, त्यांना पूर्ण पाठिंबा दिलेलं होतं, गृहराज्यमंत्री होते, तर आम्ही कोणी हे काही बोललेलं नव्हतं.
हा,
तर हा रोड तर हा मोदी साहेबांनी केलेले रोड आहे.
मोदी साहेबांनी नाही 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 एक मिनिट एक मिनिट सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना त्यावेळेला हे आपलं अक्कलकोट ते अक्कलकोट ते दुधनी गाणगापूर रस्ता हा जो आहे ना, मुख्यमंत्री आणि आपलं शिंदे साहेब आणि आपलं म्हेत्रे साहेबांनी गृहमंत्री सॉरी गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री असताना मंजूर काढ करून आलेलं आहे. एम एस तेरा एकशे नॅशनल हायवे एकशे पन्नास गुलबर्गा ते सोलapur अक्कलकोट हे म्हेत्रे साहेबांच्या काळात झालेला रस्ता आहे. हे आम्ही खंबीरपणे आणि भूसंपादनचे पैसे भूसंपादन हा
का सर सर काळात झालेलं नाही, यांच्या शब्दाशी मी सहमत आहे. तर यांनी फंड्स जो आणले ना, नितीन गडकरी साहेबांनी आणलेले दिलेले, हा काम नितीन गडकरी मग म्हणून म्हणतोय यांनी नुसतं कागदावर लेखी ठेवले होते, काम कोणी केले
नितीन गडकरी आता आता आलं दहा वर्ष झालं. नाही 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 म्हेत्रे साहेबांच्या ते पण खरगे साहेब खरगे साहेबांनी म्हेत्रे साहेबांना सांगितलं त्यावेळेला विलासराव देशमुख असताना त्या टायमाला हे रस्ता मंजूर झालेला आम्हाला माहिती आहे. त्याला मला हा हा
आम्हाला मान्य आहे, या शब्दाला मान्य आहे म्हणतो मी. काम प्रगती कोण आणले, नुसतं कागदावर लिहून ठेवलं तरी आहे की.
मग ठीक आहे, मग त्यावेळेला रस्ता मंजूर झालेला भूसंपादन पैसे आज तागायत त्यांनी सत्ताधारी लोक दिले नाहीत. म्हेत्रे साहेबांनी भांडण करून अजून पण हे रस्त्याचं काम अर्धवट तुम्ही बघतो येताना तुम्ही आले असेल,
आता तुम्हीच बघितला येताना तुम्हाला अडचण आलेले आहेत, काम चालू आहे, होईल पूर्ण.
भूसंपादन पैसे वेळेवर देत नाहीत, अडवणूक आहे.
नाही, आता मला सांगा की सो ह्या जिल्हा परिषद गटात जे आहे, जिल्हा परिषद गटात हे एवढं सलगरा जिल्हा परिषद गटात जे उमेदवार आहेत ते नवीन आहेत का जुने आहेत बीजेपीचे?
आता बीजेपीचे हा नवीनच उमेदवार आहे सिद्धाराम बाके, जिल्हा परिषद गट सलगर, आणि जो हे मुगळी पंचायत समिती आहे तो तालुका अध्यक्ष त्यांची मुलगी आहे राठोड, मुगळी पंचायत समितीला त्यांनी उभा. हे नवीन नौकाच आहेत आपले इथं, त्यांच्याकडे त्यांच्या घराण्यात कधी बी राजकारण नव्हतं.
म्हेत्रे साहेबांनी निष्ठावंत नाही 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 म्हेत्रे साहेबांनी निष्ठावंत उमेदवार दिलेले आहेत. हे जो सध्याचा सध्याचा जो उमेदवार बीजेपी मुगळी पंचायत समिती आहे बघा, म्हेत्रे साहेबाकडनं एक बाळ ह्या मुगळी पंचायत समितीमध्ये म्हेत्रे साहेबाकडनं सत्ता भोगून काम केलेलं पळून तिकडे गेलेला आहे.
नाही, परंतु मी काय म्हणतोय, बीजेपी कडनं जे उमेदवार आहेत ते निष्ठावंत नाहीत का, नवीनच आले?
निष्ठावंत. हा,
नवीन म्हणजे नवीन म्हणजे नौका उमेदवार आहे, भाजपचा कट्टर कार्यकर्ता आहे, त्यांनी वीस वर्षापासून काम केलेले व्यक्ती आहे भाजपमध्ये. आता ह्यांनी म्हणतात अध्यक्ष तालुका अध्यक्ष पंधरा वर्षापासून भाजपमध्ये आहेत त्यांनी, तीन वेळा त्यांनी अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे मोतीराम राठोड. आता त्यांचे चिरंजीव आहे, त्या चिरंजीवला दिलेला आहे उमेदवार.
काय म्हणता तुम्ही, बीजेपी कडनं जे आहे उमेदवार आले ते नवखे आहेत म्हणते, तर ते का?
आमचं पण उमेदवार, दोन्ही उमेदवार तरुण तडफदार आहेत. वरची सलगर जिल्हा परिषदला तरुण तडफदार युवा नेतृत्व आहे आणि सलगर पंचायत समितीला पण धन ओबीसी ओबीसी राखीव आहे, डुप्लिकेट ओबीसी नाही, त्यांच्यासारखं आपलं प्युअर ओबीसी आहेत.
हम्म, हम्म. तर काय डुप्लिकेट कोण डुप्लिकेट आहे?
पंचायत समिती पंचायत समिती पंचायत समितीला पण ओरिजिनल ओबीसी आहे आणि जिल्हा
एक मिनिट इकडे या
दोन्ही लिंगायत समाजाच आहेत, दोन्ही लिंगायत समाज आहे.
परिषदला. हा,
याच्यात ओबीसी, ह्याच्यात बारा बलुतेदार मध्ये ओबीसी सर्व येते, एसबीसी येते, बोगस नाही ना, काही नाही याच्यात.
ते बोगस आहेत सगळे, आपले ओरिजिनल ओरिजिनल ओबीसी. मेत्रे साहेबांनी ओबीसी समाजाला अन्याय केलेला नाही. मेत्रे साहेबांनी आजपर्यंत ओबीसी समाजाला धरून न्याय देऊनच दिलेलेच आहेत. आणि पंचायत समिती सलगरला जो उमेदवार आहे प्युअर ओबीसी आहे, त्यांचं प्युअर ओबीसी नाही आहे, हे आम्ही त्यांना विरोध करतो त्या ओबीसीला.
बरं, इथं जे जे ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, काका काय सांगाल तुम्ही? तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय? या
यार कधी बर्तार ಹೇಳ್ರಿ
ಯಾರ್ ಗೆದ್ದು ಬರ್ತಾರೆ ಹೇಳು.
कोण आहे?
ಹಾ, ಯಾರಿಗ್ ಬರ್ತಾರೆ? ಹಾ, ಚಿಹ್ನೆ ಯಾವ್ದು? ಏನೋ ಹಾ,
ನೀವು ಹೇಳ್ರಿ.
चिन्ह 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 बाण
ಬಾಣ ಬಾಣ ಬಾಣ್ರಿ.
ಮೇತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ ಮಗ,
ಹಾ
बाण.
ಮೇತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ ಮಗ
तुमचं तुमचं कोणतं चिन्ह आहे?
ಹಾ, ಬಾಣ್ ಬಾಣ
बाण. तुमचं कसं काय बाण सांगा बघू. हा, कसं काय,
ಶಿವರಾಜ್ ಮೇತ್ರೆ. ಹಾ,
ಹ್ಯಾಂಗೇನು
कसं कशा कशामुळे तुम्ही शिवराज म्हेत्रे
ಅವ್ರ ವಜನ್ ಅದ್ರ ಅವ್ರು ದಂಧೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವ್ರದ್ದು ಬರ್ತಾರ.
काम करतात, काम
काम करताय?
ಹಾ,
शेजारी गाव.
काय म्हणता?
ಏನಾರ ಅಡ್ಚಣೆ ಇದ್ರೆ ನಾವ್ ಅವ್ರ ಬಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀವಿ, ಅವ್ರು ಬಂದು ನಮ್ಗೆಲ್ಲ ಮಿಟಾಸ್ತಾರ.
काय तर भांडण बिंडण झालं तर त्यांनी येऊन मिटवणं करतात.
ಕರ್ತಾರ. ಹಾ
लगेच भांडण बिंडण लगेच येतात म्हेत्रे साहेब.
ಹಾ,
हा, मिटव मिटव करते.
किती वर्षापासून म्हेत्रे साहेबाचं तुम्ही एकदम काम करता?
ಎಸ್ ವರ್ಷ ಹಿಡ್ರಿ ನೀವು, ಎಸ್ ವರ್ಷ ಹಿಡಿದ್ ಮೇತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ
ನಾವು ನಾವು ಸಣ್ಣ ಹಿಡಿದ ಹಿಡಿದು ಬಾಳ.
बारकेपासून ते आजपर्यंत.
लहानपणापासून तुम्ही काय तुमचं नाव सांगा.
ಹಾ.
मतदान यादीमध्ये नाव आहे का? तुम्ही जरा उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हा, हेसರು ಹೇಳು, ಹೆಸರು ಹೇಳು, ಹೆಸರು ಹೇಳು,
तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का? आहे का?
आहे.
किती वर्षापासून मतदान करता?
इथे तर वीस पंचवीस वर्ष
वीस पंचवीस वर्षापासून मतदान करता, म्हणजे जवळपास एक चार ते पाच वेळा मतदान करता तुम्ही वर्षात.
वर्षात.
तर का वाटतंय तुम्हाला ह्या जिल्हा परिषद गटात जे आहे चर्चा कोणाची, हवा कोणाची?
तेच आहे मेहता साहेब आहे.
कसं काय
आहे तर काम केलं तर आमच्याकडे.
बीजेपीचं काय हवा नाही?
नाही नाही,
बीजेपीचा आमदार आहेत की साहेब इथं
आहे बरोबर आहे. तर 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 शेजार आहे ना, मेहता साहेब शेजार आहे तर काम करायचं.
शेजारी, मग बीजेपीच नाही करणार का?
हम्म. नाही,
का नाराज आहे का बीजेपी?
नाराज आहे तो सगळा आहे.
का नाराज आहे?
<laughs>
नाराज का तुम्ही सांगा, नाराज नाराज काय सांगा?
ಹೇಳು
आहे नाराज असेल काय
नाही, कारण
नारा ओ साहेब नाराज येतोय मी, काय
नाही नाही, कारण दा- तेच सांगायला लागलो, कारण तर विचारा नाराज कशासाठी आहेत.
समा
कारण सांगा? नाराज नाराजीचं कारण सांगा आता तुमच्या. हा
आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी वेळेवर काम केलेले नाहीत म्हणून आम्ही त्यांच्यावर नाराज आहे.
का
बरोबर आहे.
ಇಲ್ಲ ಮಾತಾಡಕ್ಕೆ.
मार्केट काय जास्त नाही.
नाराज का- कशाला नाराजगी तुम्ही कशाला?
नाही आता साहेब ते कसं असतंय स्थानिकमध्ये, स्थानिक राजकारणात मग आता ते उमे असते त्या गोष्टीमुळे त्यांनी बलुतेदार आहेत, त्यांचा नावीचा व्यवसाय, त्यांनी काय राजकारणात काय पडणार नाहीत लोक, भीतीने निर्माण असं होऊ शकतंय. ह्या गोष्टी त्यांनी बोलू शकत नाहीत. करताना ठीक आहे, ह्यांनी नाही म्हटला तरी आता आपल्याला पन्नास टक्के मतदान आहेतच गावात. भाजप हा पन्नास टक्के कायम आहे.
नाही नाही नाही, पन्नास टक्के म्हणते तर आम्ही या वेळेला तीनशे ते चारशे शिवसेना लीड करून दाखवलं.
मी पंचायत समिती
आज तागायत मी माझं ज्या वेळेला मतदानाचा हक्क आलं तेव्हापासून म्हेत्रे साहेबाचा ह्या गावामध्ये लीड आहे. आणि मागच्या मागच्या विधानसभेला मागच्या मागच्या विधानसभेला
नाही नाही यांनी आता हे चुकीचं बोलते. मी पंचायत समिती लढवलेला माणूस आहे, मुगळी पंचायत समिती, त्यांना तीन हजार मतदान लीड होतं काँग्रेस, तर मी भाजप त्या टायमाला मुगळी गाव हा तीनशे मतांनी लीड होतो भाजप.
त्यावेळेला केलो मी, केलो केलो का केलो क्या? नाही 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 का केलो का केलो हे पण मी मी मान्य करतो.
आणि संगोगी गाव
का केलो? गावातला उमेदवार आहे म्हणून सर्व मिळून आम्ही त्यावेळेला तुम्हाला पाठिंबा केलोच ना, मग केलो.
होय, एक मी संगोगी गावचा आहे आणि मुगळी काय झालं, इब्रामपूर काय झालं, इथं अंदेवाडी अकरा मत बीजेपीने लीड होत.
ते माहित गावचं गाव गावचं गावचं व्यक्ती म्हणून आम्ही त्यावेळेला पंचायत समिती याला पंचायत समिती त्यावेळेला आम्ही लीड केलो, हे मान्य आहे मला, कारण गावचा उमेदवार आहे म्हणून पंचायत समिती यांना लीड केलो.
त्या टायमाला असं होतं मी सहाशे मतांनी पडले.
जिल्हा परिषद आणि त्यावेळेला आमचं काँग्रेस पक्षाचं निवडून आलो म्हेत्रे साहेब, शिवराज म्हेत्रे.
आता लीड कुणाला पडेल ह्या जिल्हा, तुम्हाला काय वाटतं?
नाही, शिवराज म्हेत्रेंना पडेल मत असं काही नाही, पन्नास पन्नास टक्के मतदान होईल.
नाही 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 आम्ही दोनशे ते
आणि आम्ही जिल्हा परिषदला तर तुम्हाला सांगतो शिवराज म्हेत्रे आमच्या गावात फेल जाणार, म्हणजे मतदान कमी होणार आहे, बाकीने जास्त होणार आहे.
शिवराज म्हेत्रेला आम्ही लीड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
तर आपल्या सोबत होते संगोगी गावातील जे आहे ग्रामस्थ, यांनी काही जणांनी शिवराज म्हेत्रेंना समर्थन दिलं आहे, तर अ, एक ग्रामस्थांनी जे आहे शिव सिद्धाराम बाके भारतीय जनता पार्टी यांना अ, समर्थन दिलेलं आहे. इरफान शेख, सोलापूर.